अकलूजमध्ये एका विवाहित महिलेला सासरकडून पाच लाख रुपयांसाठी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
अकलूज पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गंभीर प्रकरणानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. अकलूज येथील पीडित महिला ही आपल्या पतीसह सासरच्या मंडळींविरोधात शारीरिक, मानसिक छळ, हुंडाबळी, धमक्या तसंच जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करण्यास प्रवृत्त केल्याचे धक्कादायक आरोप केले आहेत. फिर्यादी महिलेच्या जबाबानुसार तिचं लग्न दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्ह्यातील आळंदी येथील मंगल कार्यालयात प्रवीण गजांकुश यांच्यासोबत झालं होतं. लग्नानंतर केवळ काही दिवसातच सासरकडून पाच लाख रुपये आणि दोन तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र माहेरून आणण्याची मागणी सुरू झाली. या मागणीस नकार दिल्यानंतर तिला वारंवार उपाशी ठेवणं, शिवीगाळ करणं, मारहाण करणं, दमदाटी करण्याचे प्रकार घडले. दरम्यान पती प्रवीण तसंच सासू सुनीता, दीर प्रशांत, जाऊ गौरी, नणंद साक्षी आणि तिचा पती सुहास यांनी संगनमत करून वारंवार पैशाची तिच्याकडे मागणी केली. एवढंच नाही तर पती प्रवीणनं तिला माहेरी अकलूज इथं आणून भावंडांकडून पैसे आणण्यास भाग पाडलं. तिच्याकडून पूर्वी चार लाख त्रेसष्ट हजाराहून अधिक रक्कम घेण्यात आली असल्याचे आरोप करण्यात आले आहेत. दरम्यान महिलेच्या जबाबानुसार सासरच्यांनी तिला मुंबई व रायगड इथं नेऊन घरात डांबून ठेवलं होतं. त्यावेळी तिला वेश्या व्यवसाय करण्यास प्रवृत्त करण्यात आल्याचं तिचं म्हणणं आहे. नकार दिल्यानंतर तिचे हातपाय बांधणं, केस कापणं, शॉर्ट कपडे घालण्यास भाग पाडणं आणि सतत प्राणघातक धमक्या देणं अशा अमानुष प्रकारांना तिला सामोरं जावं लागलं. फिर्यादीनं आपल्या जबाबात स्पष्ट केलं आहे की आरोपींच्या तावडीत असताना तिला पोलीस ठाण्यात तक्रार करण्याची संधी मिळाली नाही. तिचा मोबाईल काढून घेण्यात आला होता. माहेरहून फोन आल्यास स्पीकरवरच बोलण्याचा बंधनकारक नियम तिला पाळावा लागला होता. त्यामुळं बराच काळ तिला तक्रार नोंदवता आली नाही. या प्रकरणात भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीकडे phone call recording, C C T V footage आणि आर्थिक व्यवहारांचे पुरावे असल्याचंही या तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. या घटनेमुळे अकलूज, सातारा, रायगड परिसरात संतापाची लाट उसळली असून पोलिसांनी आरोपी विरोधात तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.